दाभाडी शिव ते पश्चिमेकडे सुमारे 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या बेळगाव शिवारातील सुमारे 40 शेतकरी गेल्या 4 महिन्यांपासून अक्षरशः पाण्यातूनच शेतात ये जा करत आहेत. या परिसरात पर्यायी रस्ता नसल्याने शेतकऱ्यांना मोठ्या गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. दरवर्षी पावसाळ्यात या भागात पाणी साचून राहते, त्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी पाण्यातूनच प्रवास करावा लागतो. अनेकांनी शेतातच तात्पुरती वस्ती करून राहण्याचा पर्याय निवडला आहे. इतकेच नव्हे तर शेतातील पिके तयार होऊनही पाणी ओसरत नसल्याने शेतमाल शेतातच खराब झाला असून बाहेर काढणे शक्य होत नाही. आरोग्याच्या दृष्टीनेही परिस्थिती गंभीर बनली आहे. अचानक आजारपण, दवाखान्यात नेणे किंवा निधनासारख्या प्रसंगी वाहतुकीचा अभाव असल्याने ग्रामस्थांना अत्यंत हालअपेष्टा सहन कराव्या लागतात. स्थानिक शेतकऱ्यांनी शासनाकडे पाणंद रस्ते योजनेअंतर्गत या मार्गावर कायमस्वरूपी रस्ता करण्याची मागणी केली आहे. शासनाने निर्णय घेतलेला असून त्या योजनेनुसार आमच्या शिवारात रस्ता व्हावा आणि पाणी निचरा होण्यासाठी आवश्यक सोय करावी, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.